जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 31 जानेवारीला मोजे आटपाडी येथे माननीय श्री विनायकरावजी मासाय साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचे महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर उद्याच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये पळणार आहे की नाही. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाचा पायरा नक्की कोण असणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे उद्याच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मथुर पाहणार आहे की नाही. तसेच आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत असणार याच्याकडे. तर मित्रांनो, उद्याच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर पळताना दिसणार नाही आहे. तर मित्रांनो, मथुरच्या पायाला थोडंसं लागलं आहे, त्यामुळे मथुर आपल्याला उद्या पळताना दिसणार नाही आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाचा पायरा हा आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या दशम हिंद केसरी बकासूर सोबत असणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा महाराष्ट्राची लाडकी जोडी सर्जा आणि बकासूर एकत्र पळताना दिसणार आहेत. त्यामुळे नक्कीच उद्याच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये सर्जा आणि बकासूर धुमाकूळ घालणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.